पूरग्रस्तांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, दिवाळी आधीच मदत देऊ, एकनाथ शिंदे यांची घोषणा. मुंबईतील गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा साजरा झाला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मी पूरग्रस्तांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, दिवाळीपूर्वी त्यांना मदत मिळेल हा एकनाथ शिंदे यांचा शब्द आहे, अशी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यंदाच्या पूरग्रस्तांच्या संकटामुळे हा मेळावा मुंबई आणि ठाण्यापुरता आयोजित केला होता. आज बाळासाहेब असते तर त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला असता, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात पुढे म्हणाले आहेत की शिवसेनेचा दसरा मेळावा नेहमी थाटामाटात साजरा होतो. यंदा बळीराजा संकटात असल्याने आणि मराठवाड्यात आपत्ती आली आहे, पूरस्थिती निर्माण झाली आहे, त्या बळीराजाला मदतीचा हात देण्यासाठी मीच शिवसैनिकांना सांगितले की तुम्ही तिथेच थांबा, पूरग्रस्तांना मदत करायला. तसेच मुंबई आणि ठाण्यापुरता हा दसरा मेळावा मर्यादित केला, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आहे, शेती वाहून गेली आहे, घरे पडली आहे, त्यांचं दुःख डोळ्याने मी स्वतः पाहिलं आहे. कारण बाळासाहेबांनी आम्हाला सांगितले की 80% समाजकारण, 20% राजकारण करायचं आहे. हा मंत्र आपण सोडला नाही. जिथे संकट तिथे शिवसेना, जिथे संकट तिथे हा एकनाथ शिंदे धावून जातो, असंही शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
माझ्या लाडक्या शेतकऱ्यांना, माझ्या शेतकरी बांधव भगिनींना एवढंच माझं विनंती आहे की तुम्ही धीर सोडू नका. तुमचे भाऊ इकडे आहेत, धीर सोडू नका, टोकाचं पाऊल उचलू नका. तुमचं जीवन जे उद्ध्वस्त झालेलं आहे त्याला उभारी देण्याचं काम शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही आणि सरकार महायुतीचं केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी सोडणार नाही, कारण मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याची कष्ट, दुःख, वेदना आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून आज एवढंच आपल्याला सांगतो की आपल्या पूरग्रस्तांची, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. मदत दिवाळीच्या पूर्वी त्यांना दिली जाईल. हा तुमच्या एकनाथ शिंदेचा शब्द आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.